हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे एकदम. आज खूप सगळ्यांचे आवडीचा विषय घेणार आहे, पैसा. पैसा आवडतो का नाही? आपल्याकडे भरपूर पैसा असला की काय होते, आपल्याला समाधान मिळते. कुठेही असं डोक्याला टेन्शन येत नाही, स्ट्रेस येत नाही, काही नाही आहे. पण तो पैसा लक्ष्मी असायला पाहिजे. लक्ष्मी म्हणजे चांगले मार्गाने आलेला पैसा असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला रात्री शांतपणे झोप लागायला पाहिजे. ते आज हा पैसा आपण कसं मिळवायचा ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ब्रह्मांडात, ह्या जगात सगळीकडे पैसा आहे, भरपूर पैसा आहे. अहो, हवेत पैसा आहे म्हणतात, फक्त तो आपल्याला काढायला, घ्यायला यायला पाहिजे, मिळवायला यायला पाहिजे. आता पैसा का पाहिजे म्हणाल, मी तर म्हणेन जसं आपल्याला पाणी लागते, पाण्याची गरज आहे, तसं पैसेची पण गरज आहे. पैसेशिवाय काही शक्य नाही. आणि देव आपल्याला भरपूर पैसे द्यायला बसलेला आहे, भरपूर. देवाला पण आपण श्रीमंत व्हायला पाहिजे असं वाटते. त्यामुळे आपण हा पैसा कसं मिळवायचं आणि कसं टिकवायचं तर पण महत्त्वाचं आहे. का म्हणजे पैसा टिकवता आला नाही ते काही उपयोग नाही आहे. आपल्याला माहीत आहे, कोण बनेगा करोडपतीमध्ये बिहारचा तो मुलगा करोडपती झाला, पण आज काय आहे? आज रोडपती आहे. कच्चे बदामवालेचं काय झालं आपल्याला माहीत आहे. In the same way Ranu Mandal काय झालं का? हे का एकदा पैसे आले तरी टिकवू शकले नाही का? म्हणजे त्यांना प्रोसेस माहीत नाही. पैसे मिळवायची आपल्याला प्रोसेस माहीत असली तर एकदा तुमचं जरासं तुम्ही खाली गेलात तरी तुम्ही वर येऊ शकता. का तुम्हाला तर प्रोसेस माहीत आहे. प्रोसेस माहीत नसलं की तुम्ही काही करू शकत नाही. कितीतरी तुम्ही इंडस्ट्रियलिस्ट बघा, वेगवेगळे बिझनेस पीपल बघा, कधी कधी त्यांचा बिझनेस जातो खाली, पण काय होते, लोक म्हणायला लागतात नाही संपलं त्याचं, झालं सगळं. वर्षा दोन वर्षात तो पहिलेपेक्षा सुद्धा खूप उंचीवर जाऊन पोचतो. हे का शक्य होते? त्यांना ती प्रोसेस माहीत आहे.
त्यामुळे आज आपण पैसे मिळवायची प्रोसेस शिकून घेणार आहोत. का म्हणजे प्रोसेस आपल्याला माहीत असलं का नाही, आपण पैसा मिळवू शकतो आणि तो टिकवू पण शकतो. हे दोन्ही महत्त्वाचं आहे. मिळवणे एवढंच, पैसा टिकवणं पण महत्त्वाचं आहे. आता पैसा काय पाहिजे? मी म्हटलं तुम्हाला, पैसा असला की आपल्याला समाधान असते, कुठलाही स्ट्रेस येत नाही, खूप आपण समाधानी असतो. कुठल्याही वेळेला पैसा आपल्या हातात असला की आपल्याला खूप समाधान असतो. त्यामुळे पैसा हा पाहिजे. मी सांगितलं, मी तर म्हणेन पैसा म्हणजे पाण्यासारखं. पाणी आपल्याला कसं पाहिजे, गरज आहे, इन the same way पैसेची सुद्धा माणसाला गरज आहे आणि तो पैसा आपण योग्य मार्गाने मिळवायला पाहिजे, हे पण तेवढं महत्त्वाचं आहे. आता आपण शिकणार हा पैसा आपण मिळवायचा कसा, टिकवायचा कसा. त्याला पैसा आपल्याला पाहिजे, मिळवायला पाहिजे, ते आधी बेस आपला काय असायला पाहिजे. बेस म्हणजे हे बघा, आपल्याला देव द्यायला तयार आहे, देवालाही पाहिजे असते आपण श्रीमंत व्हायला पाहिजे. अहो, तुमच्याकडे पैसा असला की देवसुद्धा तुम्हाला आधी दर्शन देतो का नाही? व्ही आय पी दर्शन, जास्त पैसे दिलात की देवसुद्धा तुम्हाला आधी दर्शन देतो. एम आय राईट? त्यामुळे देवाला सुद्धा वाटते आपल्याकडे भरपूर पैसे असावे आणि देव आपल्याला श्रीमंत बनवायलाच बसलेला आहे. फक्त आपण त्याचा उपयोग करून घेतला नाही तर आपण बनू शकत नाही, एवढंच. आता पहिल्यांदा बेस आपला काय असायला पाहिजे? आपण समाधानी असायला पाहिजे. आणि मेन म्हणजे पैसा म्हणजे चांगला आहे हा विचार तुमचे मनात असायला पाहिजे. नाही ते काही लोक, त्यांना खरं पैसा हवा असतो, पण ते काय म्हणतात, नाही पैसा आला की मुलं खराब होतात, अमुक हे होते तमुक होते, किंवा पैसा म्हणजे तो वाईट मार्गानेच येतो, असं नाही. चांगले मार्गाने भरपूर पैसा तुम्ही कमवू शकता. त्यामुळे तुमचं आधी मनापासून, अगदी सबकॉन्शियस माइंडपासून तुम्ही पैसेला पॉझिटिव्ह असायला पाहिजे. पैसा ही चांगली गोष्ट आहे, पैसा म्हणजे लक्ष्मी आहे. अहो, आपण दिवाळी अमावास्येला पूजा करतो का नाही, लक्ष्मीपूजन?
मग कशासाठी करतो? तिची पूजा करतो म्हणजे लक्ष्मी म्हणजे देव आहे, आपले सगळ्यांना पाहिजे असते. त्यामुळे पहिल्यांदा समजून घ्या, पैसा हा चांगला असतो. पैसा म्हणजे लक्ष्मी आहे असं तुमचे इमोशन, विचार हे सगळं एकत्र आलं आणि तुमचं काम म्हणजे मेहनत, इमोशन, मेहनत, पहिले विचार, मग इमोशन्स, मग मेहनत, हे सगळं एकत्र आलं की रिझल्ट कशात येतो? रिझल्ट येतो तुमचे श्रीमंतीत. ते पहिलं आपला माइंडसेट कसं असायला पाहिजे, आपला माइंडसेट पण श्रीमंत असायला पाहिजे. आपण गरिबीकडे विचार करायचा नाही. आपण व्यवस्थित आहोत, आपल्याकडे व्यवस्थित आहे आणि आज आहे त्याच्यापेक्षाही मी जास्त मिळवणार आहे, ही तुमचे तळमळ असायला पाहिजे. पण ॲट the same time तुम्ही आहे तेच समाधानी असायला पाहिजे. पैसा हा चांगला आहे म्हणून तुम्ही कायम बिलीव्ह करायला पाहिजे. आणि तुम्ही गरीब नाहीये. कोण तुला तुम्हाला गरीब म्हणते? देवानं सांगितले गरीब म्हणून नाही. बाकी लोक तुम्हाला गरीब म्हणतील, त्यांच्यावर काय विश्वास ठेवता? तुमचं तुम्हाला माहीत आहे ना. मग काही हालात असू देत, आज मी ही हालात बदलणार आहे, मी हे दिवस पण बदलणार आहे. आणि दिवस बदलतात, रात्र झाल्यावर उजाडते हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे मला हे बदलायचं आहे, हे तुमच्याकडे आधी विचार पाहिजेत, आधी विचार पाहिजेत आणि पैसे बदल चांगल्या भावना पाहिजेत, मेहनत करायची तयारी पाहिजे. काही तुम्ही काम करा, कुठलंही काम करा, तुम्ही बँकेत असाल, तुम्ही सायंटिस्ट असाल, तुम्ही इंजिनियर असाल, डॉक्टर असाल, काही असाल, जे काम तुम्ही करता तर काम अगदी मनापासून पूजा समजून करा. पैसेच्या मागे लागायचं नाही, आपण मागे लागायचं आपले कामाचे मागे, मग आपोआप पैसा आपले मागे येतो. लक्षात ठेवा, पहिल्यांदा विचार विचार चांगले ठेवायचे. जे काम आपण करतो तर व्यवस्थित मेहनतीनं, भरपूर प्रेमानं पूजा समजून करायचं. काही तुम्ही डॉक्टर असला की तो तुमचं काम तुम्ही प्रेमानं पूजा समजून करा.
कुठलाही काम अगदी प्रेमानं मेहनतीनं तर काम करा, मग आपोआप पैसा आपले मागे येतो. आपण पैशाचे मागे नाही जायचं, आपण जायचं कामाचे मागे. आणि तर काम करताना कोणालाही फसवायचं नाही, चोरी करायची नाही, काही नाही. अगदी मनापासून प्रेमानं करायचं कुठलंही काम, आपोआप पैसा तुमचे मागे येतो. अहो किती तरी गृहिणी बघा, दहा पंधरा वर्ष घरात राहिल्यावर त्यांना यूट्यूब सुचलं, त्याच्यावर ते कुकिंगचे व्हिडिओज घालायला लागले. आज आता नवऱ्याचा वर्षाचा पगार त्या महिन्याला मिळवतात, नवऱ्याचे कितीतरी पटीनं टॅक्स भरतात. हे का साध्य झालं? त्या आपले कामावर प्रेम केल्या, जे काही ते ज्यावर दाखवतात तर प्रेमानं व्यवस्थित मनापासून दाखवतात. त्यामुळे कमिटमेंट ठेवा, तुमचे कामावर शंभर टक्के कमिटमेंट पाहिजे. निगेटिव्ह विचार बिलकुल करू नका. हे ब्रह्मांडात भरपूर पैसा आहे आणि तो पैसा मी मिळवणारच आहे. आणि कशासाठी पाहिजे? मला समाधान पाहिजे, मला सुख पाहिजे, एवढेसाठी मी तर मिळवणार आहे. आणि आहे माझ्याकडे आहे ते मी आनंदी आहे. तर व्हिज्युअलायझेशन करा. आणि एवढंच नाही, आपल्याकडे पैसा मिळवायला यायला लागल्यावर आपण गरजूंना मदत पण करायची, ज्यांना गरज आहे त्यांना. आपण सगळं काही जग बदलू शकणार नाही हे लक्षात ठेवा. का प्रत्येक माणूस कधी बदलू शकतो त्याला स्वतःला वाटते, स्वतःला मला बदलायचं आहे तेव्हा तो बदलू शकतो. त्यामुळे आपण बाकी शंभर लोकांना बदलू शकत नाहीये. ज्यांना तुम्हाला वाटते त्याला गरज आहे त्याला मदत करा. विद्यार्थी असतील, आजारी माणूस असेल, ज्याला तुम्हाला मनापासून वाटते त्याला मदत पण करत जावा. का म्हणजे आपले पैसे मिळवल्यावर आपण त्यातले ॲटलिस्ट दहा टक्के तरी दान करावं, अशी माझे विचार आहेत आणि जे आपण फॉलो करतो. त्यामुळे आपले सगळ्यांना जे हवं आहे तर आपण मिळवू शकतो हे मनात तुम्ही आधी विचार आणा आणि पैसेवर प्रेम करा आणि नंतर आपल्या कामावर प्रेम करा. पूजा समजून तुम्ही काम करा.
एवढं तुम्ही केलात का नाही, पैसा आपोआप तुमचे मागे येतो. हे ब्रह्मांडात भरपूर पैसा आहे. मी म्हटल्यासारखं माझा एक विद्यार्थी म्हणतो, मॅडम हवेत पैसा आहे, आपल्याला तो काढायला यायला पाहिजे एवढंच. त्यामुळे तुम्ही बघता हल्ली इंडस्ट्रियलिस्ट वगैरे ते एक इंडस्ट्री करून थांबतात का? नाही. आणि नवीन नवीन सेटअप, नवीन नवीन प्रकार चालू करतात का? हवेत पैसा आहे, तो हवेतनं ते पैसा काढायचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुम्ही आम्ही सुद्धा पैसा मिळवू शकतो आणि पैसा गरजेचा आहे. पैसा असला की आपल्याला समाधान मिळते. त्यामुळे काही हे कठीण काम नाही. आधी तुमचं मन स्वच्छ ठेवा, पैसा चांगला आहे म्हणून समजा. जे काम तुम्ही करता तर काम अगदी मनापासून पूजा समजून करा. पैसा तुमचे पाठीमागे लागतो बघा. Have a good day.